मूर्तीच्या त्या ठिकाणी करायचं आहे. कोणी पेंडॉलमध्ये, मंडपमध्ये आतमध्ये कलश घेऊन जाणार नाही. कलश यात्रेमधील महिला
माया धवने, माया धवने जिथे कुठे असतील त्यांनी नियंत्रण कक्ष इथे यावे. माया धवने.
स्वच्छता गृहाची व्यवस्था स्टेजच्या मागच्या बाजूला केली आहे. महिलांना विनंती आहे, कृपया आपण स्वच्छता गृहामध्ये जायचं आहे. इतरत्र कुठेही घाण करू नये.
तिथे बॅकलाईट आहे रवी.
हा, इकडून पण येतात, इकडून पण येतात.
अंदर
खुर्ची बाहर निकाल लो.
अंदर अंदर अंदर.
हा, अं- अंदर इथे इथं जमत नाही का? तुम्ही अंदर गेले तर येतच नाही, इथं येत नाही ना. हे बघ, येतच नाही म्हणजे कॅम मोबाईलमध्ये नाही येत. महाराज, इधर से आ जाओ तुम.
तो महाराज, तुम्ही पण येऊन जा.
महाराज, तुम्ही येऊन जा इकडे, तुम्ही येऊन जा इकडे.
भाभी, हा हात.
जय श्रीराम. पवनपुत्र हनुमान की जय. हर हर महादेव.
जयकारा वीर बजरंगी.
हा.
साठी आलेले सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की त्यांना कोणाचीही वस्तू सापडल्यास, मोबाईल, पर्स इत्यादी सापडल्यास त्यांनी पोलीस नियंत्रण कक्ष येथे आणून द्यावे.
तिथेच करायचं आहे, तिथून समोर कोणी नेऊ नये. कलश कलश यात्रेमध्ये कलश यात्रेमधील महिलांना वर वर तिकडे हनुमान गडीच्या ज्या ठिकाणी आपले हनुमानजीची मूर्ती तयार होते त्या ठिकाणी वर चढू नये, वर चढू नका तिथे. कलश यात्रेमधील महिलांना विनंती आहे, कृपया.
हनुमान चालीसा.
कुठं झालं?